नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, जगी ज्याचा कोणी नाही त्याचा देव आहे, हे तत्व आहे भगवद्गीतेचं. पण जगामध्ये वावरताना सगळ्यासोबतच अडतं आणि तसं पाहायला गेलं तर कोणासोबत अडत नाही. तरीसुद्धा आपलं सगळ्यासोबत अडू शकते धरून वाटचाल करावी. या बाबतीत माझे प्रत्यक्ष अनुभव असे, माझ्या आईची आई ती बारा दिवसाची असतानाच वारली, पण तिचा संसार शेवटी पूर्ण झाला. पहा, गीता तत्व खरं ठरलं का नाही? जगी ज्याचा कोणी नाही देव त्याचा आहे. म्हणून विनाकारण घमेंड करू नका, माझ्याशिवाय कुणाचं जमणार नाही. अहो, या ठिकाणी मानधाता नृपराज जो कृतयुगालंकार झाला मुच, जेने रावण कुंभकर्ण वधिले श्रीराम तोही रथ. श्रीकृष्णा दिकथोरही गेली वसुमती की येई तुझ्या संगती. काय सांगतात, एवढे रथी महारथी गेले पण मागे काय राहिलं? त्यांच्या कर्माच्या आठवणी, त्यांनी ठेवलेल्या कर्माच्या आठवणी. म्हणून विनाकारण उतू नका, मातू नका. आणि एक लक्षात घ्या, जग कुणासाठी थांबत नाही. अहो, जेव्हा चाचा नेहरू गेले तेव्हा भारताचं काय होईल, सगळे बोंबलत होते. पण नंतर जेव्हा इंदिरा गांधी पडल्या, भारताचं कसं होईल, पुढे सरकलं. नंतर असंच पुढे सरकत राहतं, जग हे पुढे पुढे चालतं, पुढे पुढे चालतं आणि त्या परिस्थितीनुरूप परिस्थिती बदलते. म्हणून घमेंड करू नका, घमेंड करू नका. Adjust yourself, adjust yourself. आणि सगळ्यात महत्त्वाचं गीता तत्व, स्वार्थहीन जीवन. स्वार्थाच्या बाजारात किती का पामरे रडतात, मोद त्यांना कसा मिळतो? जो स्वार्था सोडून जातो आणि त्यांच्यासाठी मूत हा चारही दिशात भरलेला आहे. असो, जास्त बोलत नाही. सगळे शहाणे आहेत, सगळ्याला समजतं, पण आम्हाला तोंड वाजवल्याशिवाय जमत नाही. काय करणार, आज असे मजबूर. तसंही बरेचसे लोक आमचं नाव पाहिलेली पोस्ट पाहिली की फटकन पुढे सरकतात, कारण त्यांना माझ्या नावाची ॲलर्जी. देवा त्या सगळ्यांचं भलं करू, भलं करू, भलं करू. Thank you. Myself Ramdas Khandagde.